फ द आणि ते तिने केले मी राऊन तू लोकांबरोबर गेली लोकांचे विषय समजपाक प्रयत्न केला लौ। किती लोकांची अपेक्षा असा हे असा आणि आता तिसरा राऊंड असा मिटींग राऊंड असतो तो आता फुडल्या आठवड्यातल्या सुरू जातो पण अत्यंत लोकांनी खूप म्हणजे प्रेम दिले असा सहकार्य दिल्ले असा आणि तिका बरे प्रोत्साहन मिळिले मडगावची धूती तशी मडगाव कॉलेज केला स्कूल केला जवळ जवळ वीस पंचवीस वर्ष तिने मडगावच हे केलं म्हणजे काही आणि आमच्या गोयाकाचा आम गोयच्या सगळ्या लोकांकडे संपर्क आसा म्हणजे गांवांत म्हण खंयच्याय शहरान म्हण ताका लागून खूपशे आमची वळखी असतात तातून म्हणजे आणि फायदो हो जाता कडेन वचून म्हणजे लोकांचे विषय जाणून घेवपाक ओके okay. सर अनेकदा खूप वेळा विरोधक जेव्हा क्रिटिसाइज करतात तेव्हा तुम्ही काय म्हणू इच्छिता आमका तसे रिस्पॉन्स करपाचे ना म्हणजे म्हजे किंवा म्हजे मिसेजेचे आणि ह्याच राजकारणानूच न्हय खंय केन्ना एलिगेशन जाल्यार आमी आमचे पॉझिटीव थॉट्स आसता आणि आमी आमचे काम करपाक यू नो सतर्क आसता हे प्रत्येकाक रायट आसा म्हणपाचे क्रिटिसायज करपाचे पूण ते आपणे रिस्पॉन्स दिवपाक अशें ना आम्ही वी आर अकाउंटेबल टू पीपल ऑफ साऊथ गोवा जे लोकांनी जेन्ना आमकां सांगता लोक आमकां सांगता ते एका एका मनशान म्हणले किंवा दोन मनशान म्हणले तातून आम्ही आमकां तशें तशे बादना पण आम्ही रिस्पेक्ट करता प्रत्येकाक आपले व्हिज दिवपाचे अधिकार असतात पण ताका लागून रिस्पॉन्स करूंक जाय अशें काय ना तो त्या मनशाचो अधिकार आसता आणि त्या मनशाच्या अधिकारान जरी मानता की बापायन कितें के शिकयलां केन्ना कोणाक केन्नाचें वायट वाईट जायना लोकांचे इतले आम्ही शिकता आणि आम्ही आमचे पॉझिटिव्ह ती आपल्या पॉझिटिव्ह कॅम्पेनाचे फोकस देतो आणि उद्या दे पी एम मोदी गोव्यात येतात दक्षिण गोव्यात प्रचारासाठी काय असतं मोदीजीन जसं देश आता इतली प्रगती केल्या आणि मोदीजीक के लागून इतलो विकास झाला देशाचा आणि तांचा एक प्रवास असा आता विकसित भारत दोन हजार ट्वेंटी फॉर्टी सेवन की डेव्हलप नेशन जावपाक जाय म्हाका दिसता तो आम्ही खूप उत्सुकता आसा आयकूंक मोदीजीचे भाशण फाल्यां आणि मला दिसतं त्यातून प्रचंड प्रतिसाद मिळतो असे हा आशा बाळगीत सर शेवटचं विचारतो दक्षिण कॅम्पेन साठी तुम्ही सुद्धा फिरताय विकासाच्या दृष्टीत बघितलं तरी कोणती गरज आहे असं वाटतं दक्षिण गोव्यात हा तसं कॅम्पेन असं कर ना पण हा लोकांना वचून मेळटा जे आमचे बरे मागपी असा तांकां सांगता की एक म्हणजे अशी अफवा जाल्ली की ना ती लोकांक मेळची ना ती हे असा म्हणून हा लोकांक सांगता की अशें कांय ना तिणें जेन्ना एकदां आपलं हे डिसिजन घेतला महत्त्व डिसिजन घेतला तातून जर तर फाल्यां लोकांनी तिका निवडून दिली जाल्यार तिचो पूर्ण प्रयत्न लोकां बरोबर संपर्क करपाचो एक कार्यालय उघडपचं थंय आपलो स्टाफ दवरपाचो लोकांची कंप्लेनी किंवा कन्सर्न्स किंवा पत्र घेव एक बाबा रेग्युलर फोरम कसं जाऊन तिने लोकांचे लौका लोकांक मेळपचे हे सगळें हांव लोकांना सांगता की बाबा आम्ही सतर्क असतं म्हणून आणि लीडच्या बाबतीत खूप वेळा भाजप नेते बोलतात त्याच्याबद्दल हा लिडाचे तसे उलयना हा म्हणता लोकांचा आशीर्वाद असा आणि लोकांक तर तर ती आवडत म्हणजे ती तांकां विश्वास बसत जाल्यार निवडून येतले अशें हांव आशा पण हांव तुझे एक्सपेक्ट हांव तशें लिडाचेर केन्ना सद्याक कितले खंय खंय पावले तर तुमी खंय खंय पावले हांव खूब कडेन पावलां हांव केप्यां गेलो हांगा गेलो काणकोण गेलो शिरोडा गेलो फोंड्या गेलो मडकई गेलो पण हा प्रचाराच्या दृष्टीन वचना हा आमच्या बऱ्या मागण्याकडे वता हितचिंतकाकडे वता जांका सांगता हा हो की बाबा लोक तर तिका निवडून दीत जर आमची कशी कशी तयारी असे इतकंच म्हणून हा सांगपाक वता थँक्यू yes.